मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये संभाजी महाराज आणि इंग्रजांच्यामध्ये जकाती संबंधी तह झाला. त्याची कलमे असे: एक, इंग्रजांनी व्यापारासाठी माल आयात व निर्यात करणे तो नेहमीची ठराविक जकात देऊनच करावी. दोन, एखादे जहाज वादळाने फुटून जर किनाऱ्यास लागले तर त्यातील जो माल आयात होईल त्यावरती नेहमीप्रमाणे जकात घ्यावी. तीन, जो माल इंग्रज आयात करतील त्यावरती अडीच टक्के जकात देतील, निर्यातीवरती जकात नाही. चार, राजापूरहून बालाघाटकडे जाणाऱ्या इंग्रजी मालावरती आदिलशाहीतील जी जकात घेतली जाईल ती तशीच घेतली जावी. पाच, इंग्रज व्यापाऱ्यांच्याकडून सुभेदार किंवा अधिकाऱ्याने रीतसर जकात घ्यावी. सहा, इंग्रज मुंबईकर बेटावरती मराठी राज्यातून जे लाकूड नेतील त्यावरती मागील प्रघाताप्रमाणे जकात घ्यावी. सात, इंग्रजांनी नागोठण पेण येथे वखारी काढल्यावरती त्यांना घाटावरून आयात निर्यात केलेल्या सर्व मालावरती राजापूरला जशी जकात देतात तशीच ती घ्यावी, अशी कलमे केली होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.